आपण सर्वांनी परवा दिवशी बघितलं आहे की एक मोठा ॲक्सिडेंट झाला. रामचंद्र मेंगाळ यांचा तो ॲक्सिडेंट झाला. त्याचे सर्व फुटेज आलेले की कशा पद्धतीने चुकीच्या मार्गाने येऊन भरधाव वेगाने येऊन तो ॲक्सिडेंट झाला. परंतु विशेष बाब म्हणजे की हे ॲक्सिडेंट करणार आहे आणि ॲक्सिडेंट जो झाला हे कुटुंब akole तालुक्यातलेच आहे. मग आपल्याला माणुसकीला शोभल असं काम आपण केलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचं त्या पेशंटला हॉस्पिटलपर्यंत नेऊन त्याला ॲडमिट करून त्याला काय होतं आहे हे बघितलं पाहिजे. परंतु ते झालं नाही म्हणून आज हे मेंगाळ कुटुंबाने आज याच्यावरती गुन्हा दाखल केला, कायदेशीर पद्धतीने आज गुन्हा दाखल केला की तुम्ही आज त्या पेशंटला बघणं गरजेचं असताना तुम्ही त्याच्याशी व्यवहाराच्या तडजोडी न करता, तुम्ही माणसाची किंमत न करता, माणुसकीला काळिंबा फासलेला आहे तर तुम्ही एवढेच पैसे देऊ तेवढेच पैसे देऊ. आमची सगळ्यांची ह्या सगळ्यांची मेंगाळ कुटुंबाची एकच रास्त मागणी की आमच्या माणसाला जी इजा झालेली तो दवाखान्याचा खर्च केला पाहिजे, त्याला बरं केलं पाहिजे, ही त्यांची प्राथमिक मागणी आहे. परंतु तसं न वागता त्या पेशंटकडं न बघणं हे खूप चुकीचा चुकीची पद्धत आहे. म्हणून आज हा गुन्हा दाखल झालेला आहे. आज त्या पेशंटची रो मोलमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणारा हा हा समाज आणि हा मेंगाळ परिवार आज ते आर्थिक अडचणीत सापडलेले आहे. म्हणून समस्त अकोलेकर आज आम्ही सगळ्यांनी विनंती करतो की त्यांना फुल ना फुलाची पाकळी देऊन आज त्यांच्यावरती जे उपचाराची गरज आहे, त्यांना आज ज्या मृत आज ज्या मृत्यूची झुंज देत आहे त्यांना त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी आपण सगळ्यांनी त्यांना मदत केली पाहिजे. दुसरी त्यांच्याबरोबर जी नातेवाईक मुलगी होती ती मुलगी अकॅडमी ती अकॅडमीतून तयारी करत होती पोलीस भरतीची, परंतु तिची आज दोन दिवसांनी परीक्षा होती आणि ती आज पाय फ्रॅक्चर झाला. म्हणजे दोन वर्ष सराव केल्यानंतर तिचा आज पाय फ्रॅक्चर झाला. आज तिचे काय स्वप्न होते, आज ते स्वप्न बघणार आहे. आता तिला पाच सहा महिने तिला उठता येणार नाही, उद्या तिला रनिंग करता येते की नाही, आणि म्हणून तिचं आज मला वाटतं शेवटी सगळं दवाखान्यातून ती ट्रीटमेंट घेऊन आल्यावरच कळणार आहे की ती उद्या ती पोलीस भरतीसाठी जाऊ शकेल का नाही. म्हणजे अशी गंभीर परिस्थिती आज ह्या ॲक्सिडेंटनी तयार झालेली आहे. म्हणून जी कोणी ॲक्सिडेंट ज्यांच्याकडून झाला ती मोठी बागायतदार लोक आहे त्यांच्या आजूबाजूचे, आणि ते जशी कोंबडी मेल्यानंतर पैशाची बा डिम करतात त्या पद्धतीने माणसाची किंमत केली जाऊ नये. त्या कुटुंबाची देखभाल, त्यांची जबाबदारी त्यांनी घेतली पाहिजे, एवढंच आम्हाला अकोलेकरांना वाटतंय. आम्ही सगळेजण त्यांच्या आज ह्या मेंगाळ कुटुंबाबरोबर आहे. आम्ही मेंगाळ कुटुंबात ज्या पेशंटला जो काय आम्ही हॉस्पिटलशी बोललो आहे त्यांना जी काय गरज आहे त्यांनी ट्रीटमेंट सुरू केलेली आहे. परंतु आज त्यांच्याकडे पैसे नाही. आमचा एक बांधव आज सोनं तारण करून त्यांना आमचा मर त्याला आणण्यासाठी तो पैसे आणण्यासाठी गेला आहे. आम्ही जी काही जी सगळी जण मंडळी आहे, आमच्याकडून जी होणार आहे आम्ही नक्कीच त्या पेशंटला मदत करतो आहे. आपण अकोलेकरांना एक आव्हान आहे, त्यांनी कुटुंबाने आव्हान केलं आहे की आम्हाला मदत करा. आमच्या आज आमचा वडील, आमची ती मुलगी ती आज मृत्यूची झुंज देते आणि म्हणून स अकोलेकरांनी पुढे येऊन एक मदत ह्या मेंगाळ कुटुंबाला करावा एवढंच आव्हान आम्ही करतो आहे.
कालपर्यंत हे प्रकरण मिटवण्याच्या भूमिकेत होतं, परंतु आज गुन्हा दाखल होतोय. काय तुम्ही जेवढी पैशांची मागणी केली ती काय पुरेपूर ते?
कोणी मागणीच केली नाही पैशाची. यांनी सरळ सांगितलं का तुम्ही हॉस्पिटलला जा, ते डॉक्टर सांगतील त्या पद्धतीनं त्यांच्यावरती त्यांना दवाखान्याचा खर्च करा. कोणी पैसे नाही, तेच सांगतात एवढे पैसे देऊ तेवढे पैसे देऊ. ते कोण मागायला गेलेलं नाही त्यांच्याकडे, कोण गेलेलं नाही. परंतु गेल्यानंतर त्यांनी आरेरावीची भाषा केली, त्यांना दमदाट्या दिल्या, त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली, त्यांना जातीवाचक बोललं गेलं आहे. हे हे नको आहे करायला. तुमची दादागिरी, तुमची द दडपशाही, तुमची पैशावाले, तुम्ही किती श्रीमंत आहे ते घरी ठेवलं पाहिजे. तुम्ही समाजात वागताय, समाजात समाजासारखं वागलं पाहिजे. तुम्ही किती मोठे आहे ना तिथे दातृत्व दाखवलं पाहिजे ना. हां, तुम्ही दोन दिवस झाले मग तुम्ही गेले का तरी त्या पेशंट का बघायला? हां, उद्या हा समाज रस्त्यावर उतरणार आहे, तिथेच त्या त्या चौकातच त्यांचं उद्या जर उद्यापर्यंत तुम्ही जर गेले नाही तर परवा दिवशी तर रास्ता रोको होणार आहे. तुम्ही काय वागताय, चांगलं आहे का हे? तुम्ही दमदाट्या देऊन तुम्ही लोकांचा आवाज दम बंद करणार काय? चांगलं नाही आहे ना. त्या कुटुंबाला मदत केली पाहिजे एवढाच भाग आहे. त्या कुटुंबाच्या बरोबर आम्ही आहे, सर्वजण आम्ही आम्ही त्याला जी काही मदत लागेल ती मदत आम्ही करणार आहे.
गुरुवारी आमच्या रुंबुडी गावातील अतिशय गरीब असा परिवार, मेंगाळ परिवार, आणि ह्या मेंगाळ परिवारातील रामचंद्र मेंगाळ या आणि अजून दोन महिला या तिघांचा पानवाळामध्ये अपघात झाला. त्या अपघात झाल्यानंतर रामचंद्र मेंगाळ आणि अजून मला वाटतं एक एक महिला आहे, या दोघांची अवस्था खऱ्या अर्थानं फार नाजूक आहे. म्हणून आम्ही ती गाडी बोळ इनोव्हा गाडी, त्या इनोव्हा गाडीचा आणि मोटरसायकलचा भीषण असा त्या ठिकाणी अपघात झाला आहे. आम्ही त्या गाडीचे मालक जे आर के जाधव म्हणून आहेत त्यांच्याशी वारंवार संपर्क केला, त्यांच्या बोलण्याचा प्रयत्न केला की पैसा वगैरे ह्या गोष्टी बाजूला ठेवून ह्या परिवाराला जो दवाखान्याचा आजचा जो खर्च आहे तो खर्च आपण सर्व मिळून सगळे मिळून करा, ही आम्ही सातत्याने त्या ठिकाणी विनंती केली. पण आज तगात त्यांनी काही तो शब्द आमचा पाळला नाही आणि त्या अनुषंगाने मला वाटतं आज त्यांच्यावर कायदेशीर कारवाई या ठिकाणी करण्यात आलेली आहे. माझी अकोलेकरांना एक विनंती आहे की हा मेंगाळ परिवार अतिशय गरीब असा परिवार आहे, आपण सर्वांनी मिळून एक हात मदतीचा म्हणून सर्वांनी पुढे या आणि या कुटुंबाला साथ द्या ही विनंती करतो आणि थांबतो.
गुरुवारी जो काही कोलारघुटी रोडला पानवाड्याजवळ एका अपघात झाला, अतिशय भरधाव अशा वेगाने एका इनोव्हा कारने तिघा जणांना फुटबॉलसारखं उडून दिलं आणि आज हे तिघही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. आमचं सर्वांचं म्हणणं एकच आहे, ज्यांची गाडी असेल त्या गाडीवाल्यांनी या कुटुंबाला मोठ्यात मोठी मदत केली पाहिजे. तसंच रात्रीपासून जे काही मीडियावर स्कॅनर फिरतंय त्या कुटुंबाला मदत करण्यासाठी सर्व तालुक्यानं नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यानं या स्कॅनरवर पैसे देऊन या मेंगाळ कुटुंबांना मदत केली पाहिजे. अन्यथा आम्ही एक दोन दिवस वाट बघणार, नाहीतर रस्त्यावर उतरून हा जे काय असेल ते एकदा रस्त्यावर उतरूनच ब बोलण्यात येईल.
माझी भाची अकॅडमीची सराव करीत होती. तिची उद्या परीक्षा होती दोन दिवसापूर्वी, पण अचानक इनोव्हा गाडीनं त्याला भरधाव वेगाने येऊन पानवळापाशी पथिक पेट्रोल पंपासमोर तिचे ॲक्सिडेंट झाला. पण समोरच्या पार्टीनं काही खर्च करायला ते नाकार देऊ राहिले, तेव्हा त्यांनी आमचा खर्च करावा. आमची परिस्थिती नसल्यामुळं तिच्या भविष्याचं काय आता तिथून हॉस्पिटलमधून आल्यावरच कळेल. सर्वांनी तिच्यासाठी मदत करावा ही विनंती करतो.
काल संगमनेर संगमनेर हॉस ते मेडिकल कवर हॉस्पिटलमध्ये आम्ही तिथं गेलो असतो. आमचे मामा ॲडमिट होते ना, तिथं गेले असताना ते तिथं आले. त्यांना आम्ही आर्थिक मदतीची हात क मागितला, त्यांना विनवणी केली, तर ते विनवणी करत असताना ते आम्हावर दमदाटी करायला लागले, हातवारे ते बोलायला लागले, तुमचा काय संबंध वगैरे, जातीवाद करायला लागले.
जातीवाद
आम्ही एवढी मदत केली जी हे म्हणे पुरेशी झाली. आणि त्यांना नंतर फोन केला असता तर ते म्हणे सारखं सारखं काय फोन करू नका आम्हाला, आमच्याकडे काय आता पैसे नाही, आम्ही काय मदत करणार नाही, असे म्हणायला लागले ते. तर ते तिथं येऊन आमच्या मापापांवर ते दमदाटी करीत होते, हातवारे करायचे. ते म्हणायचे तुमचा काय संबंध, जर आमचा संबंध नसता तर आम्ही तिथं गेलो असतो का?
आदिवासी काय करणार आहे म्हणून,
हा. आणि परत तिथं नंतर म्हणे आदिवासी काय करणार तुम्ही,
हां, जा पोलिसात जायचं असेल तर जा म्हणून.
हा तुम्हाला काय जे कंप्लेंट करायची वगैरे ते करा. मला प्रशासनाला काही एवढीच विनंती आहे का त्यांच्यावर कठोर ही कारवाई झाली पाहिजे. आणि समाजाला विनंती आहे का मदत ही आर्थिक मदत केली पाहिजे. आणि आमची परिस्थिती अत्यंत गरिबाची.
बरोबर
बाळू भोर आणि अजून कोण होतं त्याचं नाव नाही माहिती, नाही दोघं जण आलते पण नाव नाही माहिती. पण तिथं येऊन त्याने फक्त बाळू भोर माहिती आहे.
बाळू बाळूभरचं माहिती आहे.
काय म्हटले?
म्हणे तुम्ही कोण त्यांचे, तुम्ही काय बोलता, आदिवासी काय करणार, तुम्हाला काय करायचं ते करा, तुम्हाला कंप्लेंट वगैरे हा केलेली मदत ही आम्ही भरपूर केली. आणि त्यानंतर ते बोलता बोलता म्हणाले की जेवढी मदत केली ती आम्हाला परत रिटर्न करा, तुम्हाला काय करायचं ते करा.
गुरुवार दिनांक अठरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी पानओढा पथिक पेट्रोल पंपासमोर जो काही भीषण अपघात झालेला आहे, त्यामध्ये माझे वडील रामचंद्र मेंगाळ हे हे आप अपघातामध्ये होते व त्यांच्याबरोबर माझी वहिनी व भाची पण होती. त्यांना खूप जास्त जखम झालेली आहे. ती जखम वडिलांच्या डोक्याला लागलेला आहे व जी भाची होती तिच्या पायाला लागलेला आहे, तिला पायाला लागलेला आहे व तिच्या फॅ पाय फ्रॅक्चर झालेला आहे. वडिलांच्या डोक्याला लागल्यामुळे वडिलांची मेंदू मेंदूला मार लागल्यामुळे वडिलांची प्रकृती खूप गंभीर आहे. उद्या काही माझ्या वडिलांचे प्रकृती काही बरं वाईट झालं तर रोहिदास जाधव अंबड यांच्या घरी माझ्या वडिलांचा अंतिम संस्कार होईल व मला जेवढं काय मदत करता येईल तेवढं मदत करा.
काल परवा जो प्रकार घडला, इनोव्हा गाडीने आमच्या एका आदिवासी मेंगाळ चंद्रकांत मेंगाळ या कुटुंबाचा जो अपघात झाला, त्या समोरच्यांना आम्ही वारंवार विनंती केली की बा आमचं कुटुंब गरीब आहे, त्यांना मदत करावी. तर दोन दोन चार वेळा त्यांचे फोन पण आले, ते दमदाटीची भाषा पण करतात. त्यांना एकच सांगणं आहे का जर आमच्या आदिवासी कुटुंबाला जर मदत नाही झाली तर सगळा आदिवासी समाज हा रस्त्यावर उतरण आणि रस्ता रोको करीन. आज एक ती कडाळे म्हणून ताई आहे, ती अकॅडमी पोलीस भरती करत होती. आज तिचा पाय फ्रॅक्चर आहे. उद्या तिचं भविष्याचं काय? आज जर ते नाही रिपेअर झाली, उद्या तिचं भविष्य आज आयुष्य वाया जाणार आहे. यासाठी त्यांनी थोडीफार मदत करावी या विनंती, म्हणजे याच्यासाठी आम्ही सकाळी आमचे आदिवासी समाजातले कुटुंबातले माणसं तिथं गेलते, तिथं पण त्यांचे आरेरावीची भाषा झाली. तर प्रशासनाला विनंती आहे की यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करून आमच्या आदिवासी कुटुंबाला न्याय द्यावा, नाहीतर आम्ही स सर्व आदिवासी समाज संघटना रस्त्यावर उतरू आणि रस्ता रोको आंदोलन करू.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.